नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत एक खूप मोठा ट्विस्ट आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मालिकेत आपल्याला पाहायला मिळतंय की रम्या जी आहे ती गपचिप गपचिप काव्याचा फोन चेक करते आणि ती काव्याचा फोन चेक करते, त्यामुळे जे आहे ते नंदिनीला खूप राग आलेला आहे. नंदिनी तिला सगळ्यांसमोर हॉलमध्ये आणते आणि म्हणते की तुझं काय गरज आहे या काव्याचा फोन चेक करायची? तर रम्या म्हणते की मला बघायचं आहे की तिचं कुणासोबत लफडं वगैरे आहे का, त्यासाठी मी मोबाईल इकडे आणला, असं ती म्हणते. मोबाईल चेक केला तर नंदिनी तिच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते की माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा नाही, असं नंदिनी चा र- रम्याला खडे बोल सुनावते. आता हे पाहून काव्याला खूप धक्का बसतो. काव्याला वाटतं की आ- दिदी म्हणजे ताईला काहीच माहीत नाही माझं आणि जीवाचं वगैरे वगैरे. तर काव्याला खूप धक्का बसलेला असतो. तर आता जीवा जो असतो तो रूममध्ये गेल्यानंतर नंदिनीला म्हणतो की जर तुला कळलं की काव्याचं काही आहे किंवा काव्याचं तुझ- तुझा काव्यावर इतका विश्वास आहे का? तर नंदिनी म्हणते हो, माझा माझ्या लहान बहिणीवर पूर्ण विश्वास आहे, ती असं काहीही करणार नाही मला न सांगता. आता हे ऐकून जीवाला धक्का बसतो. जीवाला असं वाटतं जर हिला काही कळलं तर ही काय रिॲक्ट करेन असं त्याला वाटतं. तर आता पुढं पाहायला मिळतं की वसू आत्या जी असते ती घर सोडून चाललेली असते. तर आता काव्याचे सा काव्याचे सासरे म्हणतात की नको जाऊ तू घर सोडून, का चालली आहे? तर ती म्हणते की मी एकाच अटीवर घर सोडून जाणार नाही. मग ते बोलतात की काय अट आहे? तर ते बोलते की नंदिनी जी आहे नंदिनी जी आहे ती माझ्या रम्याच्या पायावर नाक घासून माफी मागायची. आता असं म्हटल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो, कारण की नंदिनीची काही चूकच नसते बिचारीची, तिने काव्याची साईड घेतलेली असते आणि खरं ते बोललेलं असतं. त्यामुळे आता घरचे काय म्हणणार माहीत नाही आणि नंदिनीला माफी मागायला लावणार का ते पण माहीत नाही. पण पुढील भागामध्ये काय होईल हे आपल्याला लवकरच कळेल. पण तुम्ही ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.